मुसळधार पावसामुळे शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सरकारी, खासगी शाळा आणि कॉलेजलाही सुट्टी जाहीर करण्यात आली असं समजतंय. पावसामुळे पाणी तुंबल्यानं प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. मुंबईमध्ये आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबई, रत्नागिरीमधील शाळांना आणि सिंधुदुर्गमधल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आल्याचं सध्या समजतंय. तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना सुट्टी देण्याचे आदेश दीपक केसरकर यांनी दिलेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, अशी माहिती काल दीपक केसरकर यांनी दिली. तर पुराच्या पाण्यात गाडी चालणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल करणार असंही दीपक केसरकर यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास गावकर, सध्या आपल्यासोबत आहेत. विकास, आपण पाहतोय सिंधुदुर्ग म्हणा किंवा रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना सुट्टीचे आदेश आता मंत्री दीपक केसरकर यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, कालचा जर रविवार बघितला तर काल मुसळधार पाऊस झालेला आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात अनेक नद्यांना पूर आलेला होता. अगदी जर बघितलं तर मुंबई गोवा महामार्गावर सुद्धा पाणी आलेलं होतं आणि जवळजवळ कसाल आणि कुडाळच्या मध्ये हे पाणी आल्यामुळे संपूर्ण वाहतूक होती ती रात्री 8 वाजल्यापासून बंद होती. आज पहाटे ती वाहतूक पूर्ववत सुरू झालेली आहे. त्याचबरोबर माणगाव खोऱ्यात असेल तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला होता, त्यामुळे 27 गावांचा जो संपर्क होता तो काल तुटलेला होता. त्याचबरोबर सावंतवाडी बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी घुसण्याचे प्रकार घडलेले होते. अनेक घरांमध्ये पाणी घुसण्याचे सुद्धा प्रकार काल घडलेले होते. आज जर बघितलं तर पहाटेपासून पावसाचा जोर आहे तो थोडासा ओसरलेला आहे, कमी झालेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर आता पाणी ओसरताना दिसतंय. मात्र एकूणच जर बघितलं तर कालच्या पावसाने खूप मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे आज जर बघितलं तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शाळा आहेत, प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, त्यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांनी कालच दीपक केसरकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला, कारण काल दीपक केसरकर हे सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात होते. त्यांनी इथल्या ज्या पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे एकूण जर बघितलं तर आज पंचनामे केले जातील. कुठे कुठे किती नुकसान झाले याची पाहणी माहिती घेतली जाईल आज आणि त्यानंतर संपूर्ण जे नुकसानग्रस्त आहेत त्यांना सुद्धा नुकसान पोहोचवलं जाईल. मात्र एकूणच जर बघितलं तर कालच्या पावसाने प्रचंड हानी झालेली आहे. अनेक ठिकाणी पाणी घुसलेलं होतं.
हो
आजही जे छोट्या नद्या आहेत त्यामध्ये पाणी नदीच्या पात्राच्या बाहेर दिसतंय. मात्र मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक आहे ती गौरी सकाळपासून सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो नक्कीच विकास, सिंधुदुर्गातल्या नेमक्या कोणकोणत्या भागांना या मुसळधार पावसाचा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे?
गौरी, जर बघितलं तर काल जर पावसाचा जोर बघितला तर तो सह्याद्री पट्ट्यामध्ये सकाळच्या सत्रात जोरदार दिसत होता. अगदी बघितलं तर सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, कुडाळ असेल, वैभववाडी असेल, या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता आणि हा जो पाऊस नंतर नंतर किनारपट्टी भागातही सक्रिय झाल्याचं दिसलं. दोडामार्गमध्ये भेडशीमध्ये तर एक गाडी सुद्धा पाण्यामध्ये अडकलेली होती. अनेक गाड्या पाण्यामध्ये अडकल्याचं आपल्याला अगदी छायाचित्रात दिसतंय. अशाच पद्धतीचं अनेक गाड्या होत्या त्या पाण्यामध्ये अडकल्या. तर माणगावमध्ये एक तरुण होता, तो वाहून गेल्याचं सुद्धा आपल्या निदर्शन झालेलं आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं पावसाने हाहाकार माजवलेला होता आणि जो गौरी म्हणते आपण तसं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल दुपारनंतर पाऊस सक्रिय झालेला होता आणि इतका मुसळधार पाऊस होता की अगदी ढग फुटी सदृश हा पाऊस झाला.
हो,
त्यामुळे अनेक मोठ्या प्रमाणात ज्या नद्या एरवी दुथडी भरून वाहत नाही त्या नद्या सुद्धा पूरग्रस्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं.
बरोबर. हो, नक्कीच विकास, आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.